Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
कुणाला मंत्रिपद नको वाटते का? मागायचं नसतं. साहेबाला माहीत आहे की मंत्रिपदासाठी कोण सक्षम आहे आणि त्या पद्धतीनं साहेब मला वाटते की माझ्यावर विश्वास टाकतील. ते की महाराष्ट्रातल्या जनतेने सन्माननीय एकनाथभाई शिंदेकडे बघूनच ही निवडणूक जिंकलेली आहे.
आत्ता मुंबईत आपण आहोत आणि कळमनुरीचे नवे आमदार आपल्याबरोबर आहेत santosh bangar. खरं तर त्यांच्याशी बोलत असताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे की त्यांना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तातडीनं बोलावलेलं आहे. इथं मुख्यमंत्री कोण होणार महायुतीच्या आत्ताच्या सरकार स्थापनेनंतर याच्याबद्दलची चर्चा सुरू असताना त्यांना तातडीनं बोलावलेलं आहे. तर त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. संतोषजी, तातडीनं बोलावण्याचं कारण काय आणि थेट हैदराबादेत विमान पाठवलं?
असं काही नाही. या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स असतात, जे काही ॲफिडेविट असतात, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मी माझ्या पुतण्याची तब्येत बराबर नसल्यामुळे मी हैदराबाद या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी मग विमानाने मुंबईला येऊन काय ॲफिडेविटवर सिग्नेचर वगैरे करण्यासाठी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी मला बोलवलं होतं. बाकी आता वरिष्ठ पातळीवरती जे काही निर्णय होतील ते सर्व शिवसैनिकाला मान्य असतात.
शिवसैनिकाला मान्य असतात, पण तुम्हाला मंत्रिपदाची पण अपेक्षा आहे असं म्हटलं जातं. मागच्या वेळेस तुम्हाला काही मिळालं नव्हतं, आता यावेळेस एका हाती निवडणूक लढवलीत अशी बरीचशी चर्चा झाली, घडवून आणली गेली, त्यामुळे आता तुम्हाला मंत्रिपद हवंय का आणि हवं असल्यास कुठलं, बोलणं झालंय का?
मला असं वाटते की कुणाला मंत्रिपद नको वाटते का? जर पक्षाने जर जबाबदारी जर दिली तर मला वाटते आजूबाजूचे 4-5 जिल्हे मी 100% शिवसेनेची बांधणी चांगल्यापैकी करू शकेल आणि पक्ष माझ्यावरती जबाबदारी देईल, मला असा विश्वास आहे.
मुख्यमंत्री Eknath Shinde म्हणजे तुमचे जे पक्षप्रमुख सुद्धा आहेत, तर त्यांच्याशी याच्याबद्दल चर्चा झाली आहे का फोनवरनं किंवा प्रत्यक्ष भेटून? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं तुम्हाला कुठलं मंत्रिपद हवंय, तुम्ही असं काही विचार केलेला आहे का, तयारी केलेली आहे का?
मला असं वाटतं की मागायचं नसतं. साहेबाला माहीत आहे की मंत्रिपदासाठी कोण सक्षम आहे आणि त्या पद्धतीनं साहेब मला वाटते की माझ्यावर विश्वास टाकतील आणि मला मंत्रिपद देतील.
तुम्हाला मंत्रिपद देतील याचा तुम्हाला विश्वास आहे, पण सध्या जी टीका होते आहे म्हणजे ठाकरेंकडनं असं म्हटलं गेलं ते म्हणजे की एक प्रकारे जे बरोबर गेले होते ते सगळे निवडून आलेले आहेत, म्हणून त्यातले 4 जण पडले, ही सुद्धा तितकी गोष्ट खरी आहे. तर याच्याकडे कसं बघता, बरोबर गेलेले निवडून आले याच्यावर तुमच्यावर टीका होते?
मला वाटते की खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. खरी शिवसेना, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन चालणारी शिवसेना मला वाटते की खऱ्या अर्थाने ती निवडून आलेली आहे.
जी आम्हाला सतत तुम्हाला सांगतो की आमच्यावर खालच्या पातळीच्या टीका करायची, वारंवार तुम्हाला सांगतो की आम्हाला काही ना काहीतरी बोलायचे, मला वाटते की महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना खरं उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही असं म्हणताय की खरं उत्तर दिलेलं आहे, पण आता मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली, त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार आणि शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीनं महाराष्ट्रासाठी कसा मुख्यमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटतं?
मला तरी असं वाटतं की शिवसेनेचा मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदेच पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर शिवसेनेचा चेहरा सन्माननीय एकनाथभाई शिंदेला समोर करतील असा मला विश्वास आहे.
देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर?
तुम्हाला सांगतो की जे वरिष्ठ पातळीवरती जो निर्णय असतो तो सराखोपे असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील किंवा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होतील, पण मी एक शिवसैनिक म्हणून प्रामाणिक माझी इच्छा आहे की एकनाथभाई शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत.
अजित पवार मुख्यमंत्री झाले तर? कारण ज्या पद्धतीनं म्हटलं जातंय की योजना ज्या आपण चालू केलेल्या आहेत त्या योजना पुढे कंटिन्यू करायच्या असेल तर अर्थ खातं मजबूत असायला हवं आणि त्याचा त्यांना अनुभव आहे, त्यामुळे
मला असं वाटते की महाराष्ट्रातल्या जनतेने सन्माननीय एकनाथभाई शिंदेकडे बघूनच ही निवडणूक जिंकलेली आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, गोरगरीब मायबाप जनता, दीनदुबळी आणि या खास तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण ही योजना सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेंनी अंमलामध्ये आणली आणि त्याचाच प्रतिसाद मला वाटते की महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला आहे.
म्हणजे देवेंद्र फडणवीस चालतील, अजितदादा नाही चालणार.
एक ध्यानात ठेवा, देवेंद्र फडणवीस, अजितदादा किंवा एकनाथभाई शिंदे, पण मी एक शिवसैनिक म्हणून माझी प्रामाणिक इच्छा आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व्हावे.
अडीच अडीच वर्ष, दोन दोन एक वर्ष किंवा असा फॉर्म्युला काही असायला हवा की एक सरसकट एक मुख्यमंत्री?
मला असं वाटतं की मी फार छोटा कार्यकर्ता आहे, वरिष्ठ पातळीवरच्या ह्या निर्णय असतात आणि ते वरिष्ठ पातळीवरचे निर्णय ते घेतील.
धन्यवाद. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.